तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे जे दिसतात ते आमचे आजोबा आहेत, वडिलाचे वडील. तर आता ह्यांना विचारतो मी, तात्या तुमचं वय किती आहे?
95.
तर आमच्या तात्याचं वय 95 आहे. तात्यांनी इंग्रजांचा काळ बघितलेला मित्रांनो.
हां.
तर तात्या तुम्हाला नातू किती आहे नातू?
25 नाती नातू.
25 नाती आणि नातू.
हां.
तर बघा मग आता हे आम्ही नातू आणि परतुंड.
नातू हे परतुंड. हां.
बघा आमच्या तात्यांनी नातू बघून परतुंड बघितले ते.
परतुंड 41.
परतुंड 41 आहे ते आमच्या तात्यांना.
अजून परतुंड निरतुंड 4.
बर.
निरतुंड 4.
निरतुंड सुद्धा बघितलं आमच्या तात्यांनी.
हां, निरतुंड बघितलं 4.
बर बर बर.
हां, असं हाय.
बर बर.
हां.
तर तुमचा तात्या, तुमचा काळ कसा होता पहिला?
लय भारी होता.
जुना काळ.
जुना काळ काय तसा होता, काय तसा होता.
बर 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 बर.
ह्याचं रजेकार बघितलं का रजेकार?
नाही, आम्हाला माहित नाही रजेकार.
रजेकार काय बाबा, तुला सांगतो, रणगाडा जेव्हा आलं का नाही तिकडं, हे मुसलमानाची भांडणं झाली, लेकराचा भीतीला अडकावर असं फेरी होती अशी.
हा. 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 हा हा हा.
मग ही हिंदू आपली उचल उचल जे मारायला सुरू केलं की माणसं कापली की पाण्यात द्यायची टाकून.
हा. बर, पहिलं जुन्या काळात.
हां, पाण्यावर हो असं तरंगायची पाण्यावर टाकले.
हा हा हा. हा. आणि इंग्रजाचा काळ कसा होता?
इंग्रजाचा पाळलं तर लय कडक होता लेका.
हा. बर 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 बर.
लेका आतलं राजे कुळपाट नव्हतं.
हा
हां, लय कडक राजे.
हा हा हा.
घोड्यावर बसून cut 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 येत होते अशी.
तुम्ही केवढा होता तेव्हा?
मी होतो की काय तुला 7-8 वर्षाचं.
बर, कळत होतं चांगलं मग.
चांगलं कळत होतं.
बर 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 बर.
खोपी निघाले होते गावबाहेर.
हा हा
गावबाहेर निघाल्यावर
हा.
एक मड टाकून यायचो, जाळून यायचो, दुसरं होतं.
रोग आलता पहिला.
रोज माणसं मरायची, एका एका घरात पाक झाली.
बर बर बर. पहिले एक ना.
तेव्हा मी होतो 5-7 वर्षाचा, 8 वर्षाचा.
हा.
पुन्हा रजिकार झाला, पुन्हा भारत स्वतंत्र झाला.
बर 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 बर. म्हणजे स्वातंत्र्याचा काय बघितलाय तुम्ही?
मग आता पुन्हा झाला रजिकार संपल्यावर.
हा. बर बर बर.
ती मारली का इंग्रज राजा गेला, मोगलाई राजा गेला.
बर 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 बर.
हां, पाच गेली.
जगायला कुठं कुठे गेलता हो?
जगा मी नाही गेलो, म्हातारी पोरं आणि मी रमेश जनावर बैल कुळो आम्ही इथं.
हा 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 हा.
ती गेली ती कुठं लांब बिडशी मुळच काटा कुठं
बर बर बर. गोव्याला होती काय दिवस?
काय गोव्याला होती काही दिवस.
हा.
कोल्हापूरला काय दिवस होते.
हा हा. तुम्ही किती जण भाऊ भाऊ आता?
आम्ही तिघ.
कोण कोण?
रानबा, बाबू, अंबादास.
अंबादास, तिघ जण.
हां, तिघ जण.
बर बर, आता कोण कोण आहो?
आता अंबादास आणि मीच राहिलो की.
बर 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 बर.
आणि गेलं थोरला रानबा गेला.
हा. हा.
हां
नानाचा बी काळ जरा ऐकायचा, ती पुढल्या व्हिडिओ मध्ये ऐकू आपण जरा नानाची करामत.
हां हा, नानाची.
हा. हम्म.
नानाची काय सांगावं आता, नाना लय भारी होता माणूस.
बर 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 बर. अजून काय काय सांगता हो?
आता काय सांगू रे आता अजून?
हा.
आता काय सांगू?
हम्म. बैल होती पहिली.
बैल होती की दोन बैल.
हा.
आपले घरचे गायची बैल होते.
हा, खोंड.
मावळबाची जोड होती.
बर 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 बर.
हा, आणि मावळबाची जोड मिळत नाही.
हम्म. बरोबर आहे. हा.
हा, मग 22 वर्ष बैल होती बापले.
बर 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 बर.
गाडी बैल.
हा.
हा
तर आमचा असा तात्याचा काळ आहे बघा सगळा मित्रांनो. तर आता तात्याला जरा आठवण गेलंय, जसं आठवल तसं व्हिडिओ बनवू आपण त्याच्यावरती आणि नंतर तुम्हाला सांगतो.
हा हा, ऐकू येत नाही जरा मला जरा.
हा, जर तात्याला ऐकू येत नाही त्यामुळे तात्याला थोडं ओरडून बोलावं लागतंय, कारण आता तात्याचं वय पण भरपूर झालं मित्रांनो.
हां, ऐकू येत नाही मित्र हो.
तर तुम्हाला काय करू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जर ही व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून तात्याच्या इंटरेस्टिंग ज्या गोष्टी आहेत त्या त्या सांगतो. ते पण कमेंटमध्ये तुम्ही आधी मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का. तर तात्यासाठी एक लाईक झालंच पाहिजे. लाईक करा म्हणा तात्या, लाईक करा म्हणा.
हा, लाईट.
<laughs> तात्याला म्हणा येत नाही इंग्लिश शब्द.
लाईट करा.
हा.
लाईट करा.
हा, करा मित्रांनो तेवढं. तर.
हां.